नमस्कार मंडळी, कोड टू एनहान्स लर्निंग या व्हिडिओ मालिकेत तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओ मालिकेत आपण Arduino Unoचा वापर करून अॅडव्हान्स फिजिकल कम्प्युटिंग आणि आपल्या आजूबाजूच्या जगाच्या एकत्रीकरणाने विविध प्रकल्प तयार करत आहोत. D I Y electric वाहन किंवा आर सी कार तयार करण्यासाठीच्या या चौथ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक लहान रिमोट नियंत्रित कार कशी बनवायची हे टप्प्याटप्प्याने शिकणार आहोत, ज्यामध्ये बेसिक इलेक्ट्रॉनिक्स आणि प्रोग्रामिंगचा वापर होईल. हा प्रकल्प Arduino, Bluetooth communication आणि मोटर कंट्रोल शिकण्यासाठी एक उत्तम संधी आहे. चला तर मग सुरुवात करूया. मागील धड्यात आपण Arduino Uno वापरून ऑटोमॅटिक इरिगेशन सिस्टीमचा प्रोटोटाईप कसा तयार करायचा ते शिकलो. मागील व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. या प्रकल्पामागील हेतू खूपच अर्थपूर्ण आहे. ही D I Y E V car वयोवृद्ध किंवा शारीरिकदृष्ट्या अक्षम व्यक्तींना त्यांच्या परिसरात अधिक सुरक्षितपणे फिरण्यासाठी मदत करू शकते. या प्रकल्पाचा उद्देश असा आहे की D I Y car प्रकल्पाच्या माध्यमातून वाहन आपोआप मार्गक्रमण करू शकेल किंवा एक रिमोट कमांडला प्रतिसाद देईल. सेन्सर्स आणि मोटर्स एकत्रित करून Arduino वापरून तुम्ही वास्तविक वेळेतील माहिती प्रक्रिया करू शकता आणि कारच्या हालचाली नियंत्रित करू शकता. चला तर पाहूया या प्रकल्पाचे कार्य कसे होते. मोटर ड्रायव्हर डी सी मोटर्सच्या हालचाली नियंत्रित करतो. Arduino आणि ब्लूटूथच्या मदतीने आपण मोटर्स पुढे मागे चालवू शकतो किंवा थांबवू शकतो, ज्यामुळे कार सहजपणे हालचाली करू शकते. चला तर या प्रकल्पासाठी लागणाऱ्या मुख्य घटकांवर एक नजर टाकूया. Arduino Uno हा प्रकल्पाचा मेंदू आहे. Motor driver D C motor चालवण्यासाठी आवश्यक घटक, जो वेग आणि दिशा नियंत्रित करण्यास मदत करतो. S C zero five Bluetooth module हे मॉड्यूल आपल्याला स्मार्टफोनद्वारे वायरलेस कंट्रोल करण्याची सुविधा देते. डी सी मोटर या मोटर्स आपल्या कारच्या चाकांना हालचाल देतात आणि मोबिलिटी प्रदान करतात. सोबतच battery, breadboard, U S B cable आणि कनेक्टिंग वायर हे सर्व घटक एकत्र येऊन आपली एक कार्यक्षम आर सी कार तयार करतात. मित्रांनो, चला पाहूया मोटर ड्रायव्हर आणि डी सी मोटर म्हणजे काय. मोटर ड्रायव्हर मोटरची दिशा आणि वेग नियंत्रित करतो. तो ऑर्डिनोकडून नियंत्रण सिग्नल घेतो आणि मोटरला आवश्यक असलेली ऊर्जा पुरवतो. मोटर चालवण्यासाठी जास्त पॉवरची गरज असते, पण ऑर्डिनोचे आउटपुट केवळ मिली अँपिअरमध्ये असते. म्हणूनच मोटर ड्रायव्हरचा मुख्य उपयोग म्हणजे योग्य सिग-, योग्य व्होल्टेज आणि करंट हाताळणे. मोटर ड्रायव्हरमध्ये सहसा तेरा पिन्स असतात. आउट वन ते आउट फोर, इन वन ते in four, V C C, five V, E N one, E N two आणि G N D. D C motor आपल्या आर सी कारमधील एक महत्त्वाचा घटक आहे. डी सी मोटर ही एक फिरणारी यंत्रणा आहे. तिला वीज मिळाल्यावर ती फिरायला लागते आणि हाच फिरणारा भाग वस्तूंना हालचाल करण्यास मदत करतो. तुम्ही डी सी मोटर पूर्वी पाहिली असेल. उदाहरणार्थ, लहान खेळण्यांच्या कारमध्ये या मोटर्स वापरल्या जातात, ज्यामुळे त्यांच्या चाकांना फिरण्याची ताकद मिळते. आपल्या प्रकल्पात ही डी सी मोटर्स कारचे चाक चालवतील, ज्यामुळे कार पुढे मागे जाऊ शकेल आणि वळू शकेल.
आता आपण सर्किट जोडणीबद्दल बोलणार आहोत. स्क्रीनवर दिलेला सर्किट डायग्राम आणि टेबलच्या सहाय्याने आपण सर्किट कनेक्शन पूर्ण करूया. सर्किट डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे आपले H C zero five Bluetooth module ब्रेडबोर्डवर व्यवस्थित जोडून घ्या. आपल्या ब्लूटूथचा व्ही सी सी पिन ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत जोडा आणि जी एन डी पिन ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत जोडा. यानंतर आपण ब्लूटूथचा टी एक्स टी पिन ऑर्डिनोच्या आर एक्स डी पिनला जोडतो, ज्यामुळे ब्लूटूथमधून पाठवलेला डेटा ऑर्डिनो वाचेल आणि ब्लूटूथचा आर एक्स डी पिन ऑर्डिनोच्या टी एक्स डी पिनला जोडतो, जेणेकरून ऑर्डिनोमधून पाठवलेला डेटा ब्लूटूथ डिव्हाइसने वाचला पाहिजे. आता आपण आपल्या मोटर ड्रायव्हरचे कनेक्शन करणार आहोत. मोटर ड्रायव्हरची इन वन पिन ऑर्डिनोच्या डिजिटल पिन चारला जोडूया. इन वन पिन मोटर एकच्या एका दिशेचा कंट्रोल करते. ऑर्डिनोच्या चार नंबरच्या डिजिटल पिनवरून हाय किंवा लो सिग्नल देऊन आपण मोटर एक पुढे किंवा मागे फिरवू शकतो. आता इन टू पिन ऑर्डिनोच्या डिजिटल पिन सहाला जोडा. इन टू पिन मोटर एकच्या उलट दिशेचा कंट्रोल करतो. ऑर्डिनोच्या सहा नंबरच्या पिनवरून सिग्नल पाठवून आपण मोटर एकचं रिव्हर्स मुवमेंट कंट्रोल करतो. आता इन थ्री पिन ऑर्डिनोच्या डिजिटल पिन पाचला जोडा. इन थ्री पिन मोटर दोनच्या एका दिशेचा कंट्रोल करतो. पाच नंबरच्या पिनवरून हाय किंवा लो सिग्नल देऊन आपण दुसऱ्या मोटरला पुढे फिरवू शकतो. आता इन फोर पिन ऑर्डिनोच्या डिजिटल पिन सातला जोडा. इन फोर पिन मोटर दोनच्या उलट दिशेचा कंट्रोल करतो. सात नंबरच्या पिनवरून सिग्नल देऊन आपण दुसऱ्या मोटरला मागे फिरवतो. आता आपण मोटर ड्रायव्हरचे एम वन आणि एम टू टर्मिनल पहिल्या मोटरला जोडूया. मोटर ड्रायव्हरचा एम वन आणि एम टू आउटपुट टर्मिनल्समधून वीज येते, जी पहिल्या मोटरला पुरवली जाते. त्यामुळे मोटर एक योग्य दिशेने फिरते. यानंतर एम थ्री आणि एम फोर टर्मिनल दुसऱ्या मोटरशी जोडा. एम थ्री आणि एम फोर टर्मिनल्सद्वारे दुसऱ्या मोटरला वीज पुरवठा केला जातो. त्यामुळे दुसरी मोटरसुद्धा आपल्याला हवी तशी पुढे किंवा मागे फिरते. आता मोटर ड्रायव्हरचा जी एन डी पिन ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत जोडा आणि मोटर ड्रायव्हरचा व्ही सी सी पिन ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत जोडा, ज्यामुळे मोटर ड्रायव्हरला योग्य तो पॉवर सप्लाय मिळेल.
आता ऑर्डिनोचा जी एन डी पिन ब्रेडबोर्डच्या पहिल्या रांगेत आणि ऑर्डिनोचा फाईव्ह व्होल्ट पिन ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत जोडा, जेणेकरून ऑर्डिनो आणि मोटर ड्रायव्हरचे ग्राउंड एक समान राहील आणि ब्लूटूथ मॉड्यूलसह इतर उपकरणांना योग्य व्होल्टेज मिळून ते सुरळीत काम करू शकतील. एक्सटर्नल बॅटरीचा पॉझिटिव्ह टर्मिनल मोटर ड्रायव्हरच्या व्ही सी सी टर्मिनलशी आणि निगेटिव्ह टर्मिनल जी एन डी टर्मिनलशी जोडा, जेणेकरून मोटर्सला आवश्यक असलेली जास्त करंट मिळून बॅटरी मोटर ड्रायव्हरला पुरेशी ऊर्जा देईल आणि कॉमन ग्राउंड तयार होईल, ज्यामुळे सर्किट योग्यरित्या कार्य करेल. आता शेवटी मोटर्सवर चाके बसवा आणि आपली आर सी कार पूर्णपणे तयार करा. आता तुम्ही ब्लूटूथ ॲप वापरून आपल्या मोबाईलमधून कार नियंत्रित करू शकता. बाजारामध्ये अनेक प्रकारचे मोटर ड्रायव्हर उपलब्ध आहेत. जर सर्किट कार्य करत नसेल तर मोटर ड्रायव्हरचा ई एन वन आणि ई एन टू या पिन्स ब्रेडबोर्डच्या दुसऱ्या रांगेत जोडाव्यात. आपले सर्किट तयार आहे. आता कोडिंग सुरू करूया. कोडिंगसाठी आपण इतर प्रकल्पासारखे एम ब्लॉक सॉफ्टवेअर वापरत आहोत. आम्ही आपल्याला पाऊल दर पाऊल मार्गदर्शन करू आणि आपल्या प्रकल्पाला जीवन देण्यासाठी मदत करू. तर चला कोडिंग सुरू करूया. सर्वप्रथम आपण डिव्हाइस कोड लिहून घेऊया. एम ब्लॉक सॉफ्टवेअर ओपन करा आणि ऑर्डिनो युनो बोर्ड कनेक्ट करा. एक्सटेन्शनवर क्लिक करा आणि S C zero five Bluetooth P C M download करा. आता त्याला ॲड करा. आता इव्हेंट्समध्ये जा आणि when Arduino Uno starts up हा ब्लॉक ड्रॅग करा. आता S C zero five block बॉक्समध्ये जा आणि Bluetooth S C zero five R X T X one T X D R X zero baud rate nine hundred nine thousand six hundred हा ड्रॅग करा. कंट्रोलमध्ये जा आणि फॉरएव्हर ब्लॉक ड्रॅग करा. आता S C zero five block बॉक्समध्ये जा आणि S read data from S C zero five हा ब्लॉक ड्रॅग करा. तसेच if S C zero five data receive is equals to zero then हा ब्लॉक ड्रॅग करा आणि झिरोला एकमध्ये वरती सेट करा. त्यानंतर पिन ब्लॉक्समध्ये जा आणि दोन वेळा digital pin nine output as high हा ब्लॉक ड्रॅग करा. आता आपण लिहिलेला if condition block आपण डुप्लिकेट करू शकता. त्यामध्ये फक्त डेटा रिसिव्डला एक वरून दोन वरती सेट सेट करा आणि आउटपुटला हायवरून लो वरती सेट करा. आपण परत सेम ब्लॉकला डुप्लिकेट करू शकतो आणि दोनला तीन वरती, तर डिजिटल पिनला पाच आणि चार वरती सेट करूया आणि आउटपुटला हायवरती सेट करूया.
आणि परत सेम ब्लॉकला डुप्लिकेट करून डिजिटल पिनला पाच आणि चार वरती सेट करून आउटपुटला लो वरती सेट करा आणि डेटा रिसिव्ड चार वरती सेट करा. या प्रकल्पात नंबर चार पहिल्या मोटरला किंवा पहिल्या चाकाला आणि नंबर सहा दुसऱ्या मोटरला किंवा दुसऱ्या चाकाला नियंत्रित करतो. या प्रकल्पामध्ये आपण मुख्यतः पुढे आणि मागे जाण्याच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करत आहोत. तुम्ही हवे असल्यास यामध्ये डावीकडे आणि उजवीकडे वळण्यासाठीही कोड करू शकता.
मोबाईल ॲप डाउनलोड करण्याचे स्टेप्स. प्ले स्टोअरमध्ये जा आणि Arduino Bluetooth control by Brox code शोधा, त्याला इन्स्टॉल करा. आपल्या फोनला एच सी झिरो फाईव्ह ब्लूटूथशी कनेक्ट करा. कनेक्शन यशस्वी झाल्यावर connected to H C zero five असा पॉपअप दिसेल. आता आपला कोड अपलोड करण्यासाठी तयार आहे. आपल्या प्रकल्पाचा यू एस बी कनेक्ट करा. यू एस बी कनेक्ट करताना ब्लूटूथ डिव्हाइसचे आर एक्स डी आणि T x D pin disconnect करा. यू एस बी कनेक्ट केल्यावर कनेक्ट बटनावरती क्लिक करा. एकदा ऑर्डिनो कनेक्ट झाल्यावर अपलोड कोड बटनावरती क्लिक करा. काही सेकंदात आपला कोड यशस्वीरित्या अपलोड होईल. जेव्हा ब्लूटूथ यशस्वीपणे कनेक्ट होईल तेव्हा होम स्क्रीनवर जा, त्यानंतर बटनांवरती जा. आपल्याला इंटरफेस दिसेल. जर आपण एकला क्लिक केलं तर मूल्य एक एच सी झिरो फाईव्हला पाठवले जाईल आणि कार पुढे जाईल. जेव्हा आपण दोन क्लिक कराल कार थांबेल आणि त्याचप्रमाणे. आता आपला आर सी कार प्रोटोटाईप पूर्ण झाला आहे. आपला पुढील प्रकल्प हार्टबीट व्हिज्युअलायझर असणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.